श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी 12 ज्योतिर्लिंगापैकी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील महादेव मंदिरात जाऊन भगवान शंकराचा जलाभिषेक करून बेलपान वाहिले आहे.
वर्षानंतर असा योग येतोय, पहिल्याच दिवशी श्रावणाचा सोमवार आहे. मला असं वाटतं 5 सोमवार येतील आता या महिन्यामध्ये. आणि असा योग फार दुर्मिळ आहे, 72 इयर्स. आणि मी माझं भाग्य समजतो की आज पहिल्या दिवशी घृष्णेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन मला अभिषेक करण्याचा मान मिळाला. घृष्णेश्वर म्हणजे केंद्र आहे परिवर्तनाचं, शक्तीचं, ऊर्जेचं, ताकदीचं. आणि निश्चित आम्हाला सातत्यानं या महाराष्ट्राला अशा पद्धतीनं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर हे तर प्रत्यक्षात छत्रपती शिवराय होलकरांचा एक मान आहे. अशा या पवित्र स्थळी आज मला अभिषेक होत असताना मनस्वी आनंद आणि समाधान. काय सांगायचं नसतं, परंतु पुढच्या वर्षी ज्यावेळेस श्रावण असेल तेव्हा या राज्यात परिवर्तन असेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असतील, अशा प्रकारची मनोकामना घृष्णेश्वराच्या चरणी.
श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी 12 ज्योतिर्लिंगापैकी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र वेरूळ येथील पवित्र महादेव मंदिरात जाऊन भगवान शंकराचा जलाभिषेक करून बेलपान वाहिले. मागच्या 75 वर्षानंतर असा योग आला आणि यामध्ये मला अभिषेक करण्याचा मान मिळाला, याबद्दल मी स्वतःला भाग्यवंत समजतो, अशा शब्दात दानवे यांनी दर्शनानंतर आपल्या भावना प्रगट केल्या आहे.